तुम्ही 7 लाख सुद्धा नका देऊ या गाडीचे, 6 लाख सुद्धा नका देऊ, फक्त 5 लाख रुपये द्या आणि कुठेही लोन करून घेऊन जा. 5 लाख रुपये किंमत असणार आहे 2022 पिकअपची मॅक्सी ट्रकमध्ये. अशा किमतीमध्ये गाडी देणार ना तुम्हाला, पेट्रोल सुद्धा देणार नाही. 2022 डिझेल गाडी देणार ती ती पण तुम्हाला आजची आपल्या ह्या व्हिडिओमध्ये असणार आहे. CNG मध्ये, डिझेलमध्ये पण भरपूर स्टॉक असणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती श्री गणेश मोटर्सच्या. तर आज तुमच्यासाठी ना 2022ची टाटा एस घेऊन आलेलो आहे आणि अशा रेंजमध्ये गाडी देणार ना तुम्हाला, जी तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र फिरा, कुठेही ज्या किमतीमध्ये येणार नाही. पेट्रोल गाडी सुगट मित्रांनो अशी किमतीमध्ये येत नाही, ती तुम्हाला डिझेल गाडी देणार आहे, ती पण MH 13च्या पासिंगमध्ये. गाडी बघू शकता. तुम्हाला गाडीची कंडिशन दाखवतो मित्रांनो. गाडी तुम्हाला बघा कशी गाडी बघू शकता, बिस्किट कलर मध्ये असणार आहे, टाटा एस गोल्ड मध्ये गाडी बघू शकता. गाडी MH 13च्या पासिंग मध्ये मित्रांनो, 2875 गाडीचा नंबर असणार आहे व स्क्रीनवर नंबर देतोय. फोटो, मॉडेल, प्राइस काय डिटेल्स पाहिजे असेल तर एकदा अवश्य ना स्क्रीनवर नंबर दिलाय, त्यावर संपर्क करा. तुम्हाला टायरची कंडिशन दाखवतो कसे. टायर बघू शकता मित्रांनो, एक टायर बघू शकता, 70 ते 80% पर्यंत भेटून जाते तुम्हाला दोन टायर मागचे. मागचा हौदा बघू शकता, एकदम दणकट असणार आहे. कशीही वापरा गाडी, एकदम मजबूत मध्ये असणार आहे मित्रांनो, बघू शकता. या टायरची कंडिशन दाखवतो मित्रांनो, बघू शकता. 70-80% तुम्हाला टायरची कंडिशन भेटून जाईल. तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्र लोन करून देऊ. पॅन महाराष्ट्र कुठनंही या तुम्ही, कुठल्याही जिल्ह्यात नाही, तुम्हाला कुठनंही लोन करून भेटेल गणेश मोटर्स कडून. 2022 मॉडेल. आणि मित्रांनो, तुम्हाला असं डिटेल्स असं रेट देणार आहे तुम्हाला, पेट्रोल गाडी सगळी या रेंजमध्ये येणार नाही. जी रेंज येणार आहे 2022 टाटा डिझेलमध्ये. गाडी बघू शकता आतनं मित्रांनो, गाडी एकदम कंडिशन मध्ये आहे. आतनं सगळं बघू शकता मित्रांनो. तुम्हाला डिटेल सांगितली. गाडी MH 13 DQ 2875, 2022 model असताना मित्रांनो, एप्रिल महिन्यातलं. बाकी तर किंमत विचारला 4,80,000 सांगतोय, पण 4,80,000 रुपयाला नाही देणार. तुम्ही आपल्या अकाउंटला सबस्क्राईब करून या व्हिडिओ लाईक करा, आपला हा व्हिडिओ भरपूर मित्रांपर्यंत शेअर करा. ऑफिसला येऊन दाखवा मित्रांनो, हे सगळं केलंय. तुम्हाला या गाडीवरती डायरेक्ट 1 लाख रुपयाचा डिस्काउंट देणार. ही गाडी तुम्हाला देणार फक्त 3,80,000 रुपये. 30 ते 40 हजार रुपये डाऊन पेमेंट भरा आणि गाडी घरी घेऊन जावा. खरं ऐकलंय, 30-40 हजार रुपये डाऊन पेमेंट भरा आणि गाडी घरी घेऊन जावा. गाडी MH 13च्या पासिंगमध्ये बघू शकता. गाडीचा नंबर कसा आहे. टाटा एस गोल्ड मध्ये असणार गाडी, गोल्ड प्लस मध्ये तुम्ही गाडी बघू शकता. टाटा एस मध्ये गाडी एकदम सुंदर कंडिशन मध्ये असणार आहे. गाडीचा वापर सुद्धा मित्रांनो एकदम कमी वापरलेला आहे. आत लगेच कळू शकता तुम्हाला मित्रांनो. गाडीवरती 1 लाख रुपयाचा डिस्काउंट भेटणार आहे, त्यासाठी बघू शकता. सबस्क्राईब करून या आपल्या अकाउंटला. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, भरपूर मित्रांपर्यंत सबस्क्राईब करा आपला चॅनल. 2022 डिझेल गाडी जाणार आहे तुम्हाला फक्त 3,80,000 रुपयात. डाऊन पेमेंट भरा फक्त 30 ते 40 हजार रुपये, मालक व्हा ह्या गाडीचं. बाकी असेच मध्ये ही अजून एक गाडी आणलेली. ही गाडी MH 12ची मित्रांनो, लोकल नंबरमध्ये, पुण्यामध्ये. 2022ची गाडी, डिसेंबर मधली मित्रांनो. गाडी सुद्धा बघू शकता कशी टायर बिर, कंपनीचे टायर भेटून जाईल तुम्हाला.
मित्रांनो, या गाडीसमोर सुद्धा आपण ऑफर आणलेली, बघू शकता गाडी कशी आहे. 2022चं मॉडेल आहे, डिसेंबर महिन्यातलं. गाडीचा तुम्हाला डिटेल सांगतो सगळं काय. गाडी सुद्धा एकदम सुंदर कंडिशन मध्ये भेटून जाईल तुम्हाला. गाडी अतिशय बघू शकता कशी कंडिशन. मागणं दाखवतो, मागणं बघू शकता मित्रांनो कशी. टायर पण मित्रांनो एकदम कंडिशन मध्ये भेटून जातील. MH 12 UM तुम्हाला डिटेल सांगतो चला. गाडी MH 12 UM 6023 गाडीचा नंबर असणार आहे. मॉडेल 2022 एंडिंग, म्हणजे कच्ची पक्की 22-23 मॉडेल मित्रांनो. गाडी किंमत सांगतोय 5 लाख रुपये, पण त्यामध्ये पण तुम्हाला म्हणलं डिस्काउंट चालू आहे आपला. त्यामध्ये पण तुम्हाला गाडी 4 लाख रुपयाला 22ची गाडी आहे, ती पण डिसेंबर, कच्ची पक्की 23. लोन होईल 3.5 लाख रुपये. पुणे RTO असणार आहे. तुम्हाला जर कुठनंही या मित्रांनो, तुम्ही ऑल ओव्हर महाराष्ट्र कुठनंही या, तुम्हाला कुठनंही लोन करून भेटेल गणेश मोटर्स करून. गाडी तुम्हाला दाखवतो कशी. तर मित्रांनो, आपल्याकडे पिकअप सुद्धा आहे, कॅरी सुद्धा आहे, जितो सुद्धा आहे, CNG pickup सुद्धा आहे. तर एकदा अवश्य कुठली गाडी घ्यायची असेल तुम्हाला तर ऑफिसला नाही व्हिजिट करा. बघू शकता CNG मित्रांनो, आपल्याकडे CNG Supro आहे. 2024ची गाडी, एकच वर्षाची गाडी मित्रांनो, 2024ची. आणि अशी किंमत देणार तुम्हाला गाडी तुम्हाला देणार फक्त 4,70,000 रुपये. बघू शकता 5 लाख रुपये सांगतोय, 4,70,000 रुपये घेऊन या. लोन करायचे लोन पण करून देऊन. गाडी पण MH 12च्या पासिंग मध्ये मित्रांनो. गाडी असणार महिंद्राची सुप्रो मध्ये. बघू शकता गाडी कशी आहे. तुम्हाला आतनं दाखवतो कसं आहे. मागणं हौदा दाखवतो मित्रांनो. बॉडी आताच बांधलेली आपण, गाडी हाफ बॉडी मध्ये होती. बघू शकता हौदाचा वापर एकदम म्हणजे काहीच वापरच नाही गाडीचा. बॉडी बिडी सगळी आत्ता बांधलेली आपण. गाडी एकदम अतिशय कंडिशन मध्ये भेटून जाईल आपल्याकडे मित्रांनो. इंट्रामध्ये पण स्टॉक भरपूर आलेला आहे. सुपर स्पिन कॅरीमध्ये CNG diesel दोन्ही अवेलेबल आहे. इंट्रामध्ये पण बघू शकता स्टॉक कसा आहे. 2000 मित्रांनो 23 नोव्हेंबर 2021ची, 2023ची, 22ची. जर तुम्हाला सगळ्या गाड्यांचे कुठलेही म्हणा, तुम्हाला इंट्रा दोस्त कुठलेही फोटो पाहिजे असेल व स्क्रीनवर नंबर देतो, संपर्क करा. बघू शकता ही 2000 मित्रांनो 24ची गाडी असणार आहे छोटा हत्तीमध्ये. ही सुद्धा घ्यायची असेल तरी एकदा अवश्य ना हडपसरला व्हिजिट करा. 2016ची BS4 मध्ये गाडी. वॅगनर पण मित्रांनो भेटून जाईल तुम्हाला. ही जी वॅगनर बघताय ना, वॅगनर असणार ऑटोमॅटिक मध्ये. बघू शकता. जर तुम्ही नवीन गाडी चालवायला बघताय, हात साफ करायची तर ही गाडी एकदम खास तुमच्यासाठी आहे. 2018ची ऑटोमॅटिक वॅगनर आहे. बघू शकता गाडी कशी.
मित्रांनो, ही इंट्रा V10 आहे गाडी पण. तुम्हाला V10 पाहिजे असेल, V10 पण आहे, V50 सुद्धा आहे, V30 सुद्धा आहे. तर या गदाना अवश्य गणेश मोटर्सला व्हिजिट करा. सुपर कॅरी सुद्धा आहे मित्रांनो आपल्याकडे, त्यामुळे स्क्रीनवर नंबर देतो, संपर्क करा. अशोक लेलँड दोस्ती मित्रांनो, हा 2022चं मॉडेल आहे. चार बोल्टीमध्ये भेटून जाईल तुम्हाला. पाच बोल्टी सुद्धा आहे आपल्याकडे. ऑल ओव्हर पॅन महाराष्ट्र तुम्हाला लोन करून भेटेल. गाडी सगळं कंपनी कंपनी कलर असणार आहे. ही जी गाडी बघताय CNG pickup असणार आहे 2022ची. तर मित्रांनो, तुम्हाला कुठलीही गाडीचे डिटेल्स पाहिजे असेल व स्क्रीनवर नंबर देतो, संपर्क करा. गाडीचा स्क्रीनशॉट पाठवा, कुठली गाडी पसंत पडली असेल तर एकदा अवश्य ना मित्रांनो गणेश मोटर्सला व्हिजिट करा. धन्यवाद.